गोल्ड मेडल विजेते डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांना नुकताच दैनिक नवराष्ट्र व नवभारत यांच्या वतीने मानाचा मराठवाडा आयकॉन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले असून त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. मुखेड वैद्यकीय क्षेत्रातील एक उगवता तारा म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार यांनी आजपर्यंत वैद्यकीय, सामाजिक व धार्मिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल यापूर्वी अनेक पुरस्कार मिळाले असले तरी नुकतंच त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास Danve, जालनाचे खासदार कल्याण काळे, छत्रपती संभाजीनगरचे उपविभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर आदी मान्यवरांच्या हस्ते मराठवाडा आयकॉन पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे.
दोन्ही चॅनल्सचं म्हणजे न्यूज नाईन मराठी आणि टी व्ही सह्याद्री न्यूज आणि तसेच आपल्या पत्रकार बांधवांचं श्री पवन जगदाप सर असतील तसेच विठ्ठल पाटील सर यांचं खरंच मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मला म्हणजे इथं बोलवून माझा इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल दोघांचं पण मनपूर्वक आभार. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल रामा इंटरनॅशनल येथे हा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या पुरस्काराची दखल घेत टीव्ही सह्याद्री न्यूजने डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. पहा टीव्ही सह्याद्री न्यूजच्या या खास रिपोर्टमध्ये. टीव्ही सह्याद्री न्यूज साठी मुखेडून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
नमस्कार सर, टीव्ही सह्याद्री व न्यूज नाईन मध्ये तुमचं स्वागत आहे. नुकतंच आपणास दैनिक नवराष्ट्र व नवभारतचा मराठवाडा आयकॉन पुरस्कार मिळाल्याबद्दल आपली भावना काय आहे?
नमस्कार. आज खरंच मला खूप आनंद होतोय की जेव्हा माझी निवड झाली नवराष्ट्र नवभारत न्यूज चॅनलकडनं आपल्याला जेव्हा आयकॉन्स ऑफ मराठवाडा हा पुरस्कार जाहीर झाला, मी खरंच खूप आनंदित आनंद आनंद झाला. आणि जेव्हा हा संभाजीनगरला कार्यक्रम पार पडला, अनेक जण तिथे येऊन आपल्याला असं भेट दिली, शुभेच्छा दिल्या, ते सर्व म्हणजे बघून मी खरंच खूप भारावून गेलो आणि ही एक ऊर्जा मिळते आपल्याला की पुढे काम करण्यासाठी. मी ज्या गोष्टीसाठी गावाकडे आलो होतो की बाबा आपल्या लोकांची इथं सेवा केली पाहिजे, कारण सोनोग्राफी करण्यासाठी लोकांना म्हणजे नांदेडला जावं लागत होतं, ती सेवा इथं मी करण्याचं म्हणजे पुरेपूर मी माझं शंभर टक्के दिलो आणि हा पुरस्कार मला जो मिळाला त्याचंच मला वाटतं की हे त्याचं फलित आहे आणि खूप आनंद झाला. तर सामाजिक कार्यात मला लहानपणापासूनच आवड आहे आणि मला काय वाटतं की मी जसं आता सांगितलं की आपण जे शिकतो, मी आता स्वतः डॉक्टर आहे, ॲडव्होकेट आहे आणि आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण होत आहे, पण आपल्या ज्या शिक्षणाचा फायदा आहे आपल्या गावासाठी, आपल्या मातीसाठी झाला पाहिजे. गिव्ह बॅक टू सोसायटी he policy मी खूप बिलीव्ह करतो आणि त्याच्यासाठीच मी गावाकडे येऊन एवढं म्हणजे कार्य करायचं चाललं होतं. आणि कोट्यवधी रुपयांचं एक्सरे असतील, सोनोग्राफी असतील, आपण म्हणजे मोफत केल्या, त्याच्या मागचा एकच उद्दिष्ट आहे की आपल्या लोकांची सेवा आपल्याकडनं झाली पाहिजे. ती वैद्यकीय सेवा असेल, सामाजिक सेवा असेल किंवा धार्मिक असेल, प्रत्येक फील्डमध्ये आपण आपल्या परीनं किती देता येईल हे मी देत आहे आणि लोकांचा आदर, त्यांचं प्रेम मला ते मिळत आहे, हे बघून मला खूप आनंद होत आहे.
यापूर्वी तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत या कार्याबद्दल. या सर्व पुरस्काराचं आणि या कार्याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सर्वप्रथम म्हणजे ह्या माझ्या सर्व कार्याचं मला ज्या ज्या ज्यांनी जन्म दिला माझ्या आईवडील, तसेच माझं कुटुंब आणि माझे सर्व मला शिकवलेले सर्व गुरु, त्यांना आईवडिलांना आणि गुरुजनांना मी नमन करतो आणि ह्याचं पूर्ण क्रेडिट आईवडिलांना, गुरुजनांना आणि मला घडवलेल्या लोकांना आणि तसेच माझं म्हणजे ही संधी ज्यांनी दिली मला की रुग्णसेवा करण्याची, सर्व रुग्णांना आणि माझ्या वै वैद्यकीय संस्थेला, सर्व डॉक्टर मंडळींना मी याचं श्रेय देऊ इच्छितो. आणि संधी मिळाली तर नक्कीच म्हणजे आपण समाजकारणाचं, राजकारणाचं पण आपण आपला विचार आहे आणि जर आपल्या लोकांनी जर त्यांनी बोलवलं मला तर नक्कीच आपण राजकारणातून पण त्यांना आपण सेवा देण्याचा माझा उद्दिष्ट आहे आणि माझं म्हणजे प्रयत्न असेच राहतील की माझ्याकडनं समाजकारण शंभर टक्के घड दोन्ही चॅनल्सचं म्हणजे न्यूज नाईन मराठी आणि टी व्ही सह्याद्री न्यूज आणि तसेच आपल्या पत्रकार बांधवांचं शिवकुमार बिरादार सर असतील तसेच विठ्ठल पाटील सर यांचं खरंच मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मला म्हणजे इथं बोलवून माझा इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल दोघांचं पण मनस्वी आभार. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.